महाराष्ट्रात आपण जे पारंपरिक अन्न खातो ते केवळ पोट भरण्यासाठी नाही, तर शरीराची प्रकृती, ऋतू आणि स्थानिक उत्पादनांशी जुळ. ज्वारी, बाजरी आणि नाचणीचे पदार्थ ही धान्य थंड प्रकृतीची मानली जातात. उन्हाळ्यात शरीराचं तापमान नियंत्रित ठेवतात. यात फायबर, आयरन आणि बी व्हिटॅमिन भरपूर असल्यामुळे पचन सुधारते आणि साखर नियंत्रणात राहते. वरण भात आणि त्यावर तूप हे कॉम्बिनेशन शरीराला कंप्लीट मील देते. डाळीचं प्रोटीन, भाताचे कार्बोहायड्रेट्स आणि तुपामुळे पचनशक्ती वाढते, हृदय शांत राहते आणि मेंदूसाठी ऊर्जा मिळते. ताक आणि घरगुती दही हे प्रोबायोटिक्स आहेत. इंटेस्टायनल बॅलन्स सुधारतात, ॲसिडिटी कमी करतात आणि शरीर थंड ठेवतात. शेंगदाणे पोहे, धिरडे आणि थालीपीठ. शेंगदाण्यात प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स असतात. पोहे आयरन आणि कार्बोहायड्रेट रिच असतात. थालीपीठमध्ये मल्टीग्रेन न्यूट्रिशन्स असतात. एकाच जेवणात पोषणाचा बेस्ट कॉम्बो. हंगामी पालेभाज्या, मेथी, शेपू, माठ यात आयरन, फॉलिक ॲसिड आणि कॅल्शियम जास्त असते. विशेषतः हिवाळ्यात शरीराची इम्युनिटी वाढवतात. म्हणूनच पारंपरिक खा, नैसर्गिक खा आणि आरोग्य सांभाळा.